Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. मुक्ताईनगर तालुक्यातील कुऱ्हा व वाडोदा परिसरात झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेतजमिनी व घरांचे नुकसान झाले आहे. या भागातील परिस्थितीची पाहणी करण्यासाठी मंत्री गुलाबराव पाटील व मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी आज दौरा केलाय. यावेळी शेतकऱ्यांच्या बांधावर थेट जाऊन त्यांनी नुकसानीची पाहणी केली आहे. प्रशासनाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शंभर टक्के मदत दिली जाईल, पंचनामे तातडीने पूर्ण करा अशा स्पष्ट सूचना दिल्या. दरम्यान काकोडा गावातील किरण मधुकर सावळे वय वर्ष पंचवीस हा तरुण पुराच्या पाण्यात वाहून गेला. या दुर्दैवी घटनेनंतर मंत्री गुलाबराव पाटील यांनी आज त्यांच्या कुटुंबियांना भेट दिली. यावेळी सावळे कुटुंबियांना चार लाख रुपयांचा धनादेश त्यांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आला. या दौऱ्यादरम्यान आमदार चंद्रकांत पाटील यांच्यासह तहसील प्रशासनाचे अधिकारी उपस्थित होते.
मी पाहिलं असेल की ढगफुटी स- सदृश परिस्थिती काही एरियामध्ये झालेली आहे आणि त्याचं नुकसान आपण बघतोय की गावामध्ये पाणी घुसलंय, दुकानात पाणी घुसलंय. आता एक कापूस बघतोय की जे तोंडी आलेला घास शेतकऱ्याचा गेलेला आहे. तर आता आम्ही आणि आम नामदार साव सावकारे साहेब आहे, आमदार आहे, कलेक्टर महोदय, सगळी पदाधिकारी मंडळी आहे, आम्ही पाहणी दौरा करतो आणि जिथे जिथे नुकसान झालं आहे पंचनाम्याचे आदेश सरकारने दिलेलेच आहे. लवकरात लवकर मदत कशी होईल याच्याकरता आम्ही प्रयत्न करतोय. त्याच पुरामध्ये एक मुलगा जो वाहून गेला होता त्याला आत्ता जस्ट आम्ही चार लाख रुपयाची मदत सुद्धा शासनातर्फे दिलेली आहे. त्यामुळे मला तरी असं वाटतं की आता याच्यावर एकच पर्याय पंचनामे करणे. काही ठिकाणी असं आढळून आलं की छोटे पूल असल्यामुळे गावात पाणी घुसलं, तर आता एक जो कुऱ्या गावाजवळचा सगळ्यात महत्त्वाचा बाजारपेठेमधला पूल आहे त्याला उद्याच्याच दिवशी तत्वतः डी पी डी सीमधून आम्ही मान्यता देतोय आणि एवढ्या महिन्याभराच्या आत त्याचं टेंडर करून काम करायला सुरुवात करू.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.